Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी आज विधान भवनात पोहोचल्यानंतर विधानसभा क्षेत्राच्या पायरीला माथा टेकून आत प्रवेश केला. त्यानंतर विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. पहा याचा व्हिडिओ वृत्तांत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना यांना वंदन करून, मी चंद्रकांत शकुंतला निंबाजी पाटील वीस विधानसभा मुक्ताईनगर मतदारसंघाचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताचे सार्वभौम व एकात्म उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य म्हणून मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
विश्वनाथ भोईर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.